नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं. कशा सगळं का बरे आहेत ना? चला, आज मी तुम्हाला एक सांगणार आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे सगळ्यांना मी धन्यवाद देते. खूप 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 तुम्हाला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना आणि तुम्ही लोकांना तुमच्या सगळ्या कामांना मी शुभेच्छा देते तुमच्या. तुम्ही सगळ्यांनी मला लाईक केलं, फॉलो केलं, खूप लोकांनी माझ्याकडून मसाला घेतला, त्याच्याबद्दल मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. आज बघायला गेलं तर आज मी एवढी आनंदात आहे, खूप छान आहे मला. म्हणजे मी बघायला गेलं तर मी एकटी राहत होती घरात, पोरगं माझं गावी, तर मी तसं लढायची पडायची. गावाला आल्यानंतर 2 दिवस मला लढत होती मी, पण नंतर मी लोकांना भेटायला गेली, लोकांचं मी मसाला बिसाला काय असेल ते लोकांना भेटली भेटली, त्याच्यामध्ये मी थोडंसं रमून गेली. म्हणजे खूप चांगलं आहे, असं काय नाही, मुलाला पण मी आठवण खूप करते, पण आता कुठं ना कुठं काय ना काय आपल्याला करणं गरजेचं आहे. तर आता बघा, मी आता आज गेलती कुठं बाहेर गेलती, बोंबील बोंबील आणण्यासाठी बघायला गेलती आपल्या. म्हणजे आता गावाला आता मी जसं मी आता हे हळदी बघा, जसं हे पाव किलो हळद, जसं हे अर्धा किलो हळद, असे आपण पॅकेटं बनवले आहेत. अर्धा किलो, अर्धा किलो, 1 किलोची पाकेटं बनवले आहेत. जसं हे छोटंसं आहे, हे मोठंसं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला आहे ना बघा, हे मसाल्याचं पण पाकेट बनवले, अर्धा किलोचं हे बनवले. त्याच्यानंतर 1 किलोचं पण बनवले बघा, हे अर्धा किलोचं बनवले, बघितलं का? हे बनवले, अर्धा किलोचं बनवले. त्याच्यानंतर मी 1 किलोचं पण असं पाकेट बनवले बघा, हे 1 किलोचं पण पाकेट बनवलेलं आहे. ठीक आहे. तर हे कुणाचं 1.5 किलो आहे, कुणाचं 2 किलो आहे, असं मी सगळं बनवलं आणि खूप लोकांनी माझ्याकडून मसाला पण घेतला. आता मुद्द्याचं बोलायचं म्हणलं ना, आता हे मसाला तर मी चालले, माझा बिझनेस तर मी करते. माझा जवळजवळ मी 30 किलो मसाला करून आणला होता. माझा 30च्या 30 किलो मसाला सेल झाला. वरून मला अजून बाकी आहेत माझे कस्टमर, तर त्यांना एकच सांगणं आहे, मी आता गावीच चालली आणि गावाला गेल्यानंतर जे जे कोण बाकी आहेत त्यांना पण भेटणार मसाला, कारण एकटी मी कुठं कुठं हँडल करणार. मसाला द्यायला गेलं ना तर सगळं काम आडवं राहते. तर आता काय लोकांना मी मुंबईच्या लोकांना मी घरोघर देणार, पण जेवढी बाकीची लोकं आहेत ना मुंबईच्या बाहेरची लोकं कुठली इथली तिथली, तर त्यांना कुरिअर करणार. ठीक आहे. आणि आता हे पण चालू करणार आहे मी मस्तपैकी बोंबीलसुद्धा मी आता हे आज मी थोडंसं आणाय म्हणजे बोंबील बघायला गेलते मी 2 दिवसपूर्वी, म्हणजे बघायला गेलते, खोटं नाही बोलत मी. बोंबलाचं पण सांगते काय विचार करते. आता मी गावी राहणार. आता मिरच्या कशा असतात, मिरच्याला एकच दिवसात काय सगळं काम होत नाही, मिरच्या साफ करायला पण लागतात, उन्हात पण ठेवायला लागतात, बरोबर आहे का नाही? तर मी बाकी टाईमला काय करणार? बाकी टाईम पण मी फ्री असते, इकडं तिकडं तर जातच नाही कुठे, मी घरीच असते जास्त करून, मी लाईव्हच असते. तर लाईव्ह बसूनसुद्धा मी बोंबील सेल करू शकते, बरोबर आहे. आपण चॅनलच्या मार्फत आपल्या खूप काय कस्टमर येतात. आता लय बघायला गेलं तर मला कुठं जायची गरज नाही पडणार. लाईव्हला एक व्हिडिओ टाकला माझ्या गावासाठी किंवा गावाच्या शेजाऱ्यांसाठी, किंवा एखादी मी सायकल घेतली, सायकल बस आपल्या गाव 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 फिरली, ए 50 का बोंबील लो, 10 का बोंबील नाही अभ्या, आम्ही 50 का बोंबील, 100 का बोंबील. समजा आता हे आपण का होईना 50ला बोंबील लावलं, हे एवढं का होईना, सॉरी, म्हणजे आता ह्यातलं बघायला गेलं तर एवढं 50 रुपयाला बोंबील लावलं. आता अजून आपण 2 टाकू जास्त. हे 50 रुपयाला जर बोंबील लावलं तर कोणी पण हसून घेईन. आणि गावाला बोंबील महाग आहेत. आता मी होय ना बा, आता थोडंसं खायापुरतं आणल्यात, म्हणजे पण विचार चालला आहे की तुमची पण राय घ्यायला पाहिजे की मी हे बोंबील विकू का? जसं म्हणजे आता गावागावाने पण मी जाऊ नाही शकत. जर तुम्हाला कुरिअर करून पाहिजे असेल तर ह्याचा भाव मी लवकर तुम्हाला सांगेन की कसा किलो आहे, कसा अर्धा किलो आहे. तर तुम्ही मसाला सांगती, तुम्हाला बोंबील पण मी अलगचं पॅकिंग करून मी पाठवीन. बघा माझं कसं आहे, एखादी बाई पुरा जाते, मराठी बाई आहे आपलं, तिला नवरा नाही काय नाही. आता मला बघा नवरा नाही काय नाही, मी पाचवी नापास आहे, मला एवढं येत नाही, पण तरीसुद्धा मी आपलं डोकं चालवते. कुणाच्या नादी लागण्यापेक्षा हे बिझनेस केला काय वाईट आहे का तुम्ही सांगा. इकडं तिकडं फिरण्यापेक्षा, इकडं तिकडं चुकल्या बिगल्या करण्यापेक्षा हे आपलं स्वतःमध्ये रमल्याला लय भारी, बरोबर आहे का नाही? आणि बिना मतलबच्या लोकांना तर मला काही बोलायचं नाही. तुम्ही असंच लोकांची धुणे धुत बसा आणि लोकांना अशा घाण कमेंट करत बसा. मला एवढं त्यांना बोलायचं आहे, बाकी मला दुसऱ्याची काही लेनदेन नाही की कोण माझ्या बारे मला काय म्हणतंय काय नाही, मला त्याचं काही लेनदेन नाही. आज मी एवढं बोंबील घेऊन आले बघा, तुम्ही विचार करा. आज मी बघायला गेलते बोंबीलचं, म्हणलं आणा म्हणलं थोडंसं बोंबील एक. हे बघा हे बोंबील तुम्ही बघू शकता, हे बोंबील केवढंच असतात, तुम्ही अंदाज लावा. पण मला असं वाटतं की मी बोंबलाचा धंदा आणि सुकट आणि खरा मासा हे कसं आहे, हे रोज विकणार हे नाही, हे हप्त्यातनं एकदा, महिन्यातनं दोनदा असं गावाला विकतंय. म्हणजे रोज कोण खाणारी लोकं नाही ती गावाला. पण हे पण कसं आहे माहिती आहे का, हे खूप चांगली वस्तू आहे, हे पण खाण्याला खूप चांगली आहे. आणि हे मुंबईचं म्हणलं ना, मुंबईचे बोंबील म्हणून असा व्हिडिओ काढला ना की बघा आता एवढं बोंबील मी समजा 50 रुपयाचं दिलं, एवढं बोंबील सेम बघा आता किती आहेत बोंबील, 2 हे 4 5 6 7 8 9 10. हे जर 10 बोंबील आपण 50 रुपयाचं दिलं किंवा 70 रुपयाचं दिलं तरी पण आपल्या महाग नाहीत, बरोबर आहे का नाही? तरी पण आपल्याला महाग नाही. हे जर बोंबील 70-50 रुपयाचं दिलं एवढं गावाला, आणि बारका बारका पॅकेज, जसं मला पॅकिंग आलं, त्याचं वजन काटा आला, हे आलं ते आलं, मला पॅकिंग करून मी देणार ना. जर तुम्ही घेत असाल माझ्या कोणतं बोंबील बिंबील तर तसं मला पण सांगा हो का, मी तुम्हाला इमानदारीने देणार बोंबील. मी तसलं खोटं बोलणार नाही, तसलं काहीच नाही. मी तुम्हाला 4 पैसे मागून घेणार माहिती आहे. आणि तुम्ही मसाला, मी सगळ्यांना प्रत्येकाला मसाला दिला बरं का, कोणाचा पण मसाला थोडासा पण कम नाही, उलटा थोडा जास्त टाकला मसाला मी, कारण हो का मी पहिली बार मी करते, पण मला असं नको वाटायला की बाबा कोणाचा मसाला कमी आला. मी 2 मिनटं का होईना, 2 सेकंद का 3 सेकंद का पण तो जास्त मसाला मी देते, पण जाऊन दे. आता हे बोंबीलचा मी आता म्हणलं विचार केला आहे की मी ऑनलाईन बोंबील विकू, ऑनलाईन विकू. तुम्हाला ज्याला कोणा पाहिजे आणि जास्त विकण्यासाठी पण पाहिजे असेल तसं पण मला सांगा, मी तुम्हाला विकण्यासाठी पण घेऊन देणार. आपलं हे आहे एकदम काय. मला कसं भावानं का, मला मेन मुद्दा असा आहे माझा, मला माझ्या घरात कमावणार कोणीच नाही. मी आहे पाचवी नापास, मला लिहिता वाचता येत नाही नीट नीट, मी अरकत तरकत वाचते. मला कसं आहे ना, ते म्हणतात ना, मी अशी व्यक्ती आहे की लय लवकर कोणा भरोसा करते, पण आता मला पोळलं आहे ना तर मी जास्त कोणा ओळखत नाही, म्हणजे जास्त कोण मी कोणा विश्वास ठेवत नाही. आता आता कसं आहे, कोणाला पण घ्यायचं म्हणलं ना तर पहिले पैसे पाठवा म्हणते. आता मी 1000 रुपये किलो मसाला देते, 700 रुपये, 700 रुपये हळद देते. आता हे बोंबील मी आता जवळजवळ तुम्हाला खोटं नाही बोलत सांगत, हे मुंबईला महाग बोंबील आहेत आता सध्याला. हे 700 रुपये, 500 रुपये असं आता म्हणत ना शेकडेवाले काय असं ना तसं आहेत. तर मी आहे ना तसं शेकडेवाले मी असं उकटं घेणार आहे बोंबील, उकटं म्हणजे उकटी पाटी घेणार आहे. आता मी गेलती एका जागा बघायला, पण काय झालं ती नव्हती बा, म्हणजे बोंबलावाली जागेवरच नव्हती. मग मी एवढं बोंबील आणलं. आता मला बायचा मला कधी बायचा मला हे बोंबील काय आणलं माहिती आहे का, एवढंसं बोंबील. आता हे खास आणलं तर आप्पासाठी. तर मी म्हटलं जर मला बायचं निघायचं झालं तर बोंबील मी आपलं घेऊन ठेवलं. आता हे बोंबील तुम्ही विचार करा केवढ्याचं बोंबील असतं तुम्ही सांगा मला, म्हणजे आपल्याला परवडन म्हणजे धंदा करायला. हे बघा हे बोंबील, हे बोंबील केवढ्याचं असतं माहिती आहे कमसे कम. मी खोटं काहीच बोलणार नाही तुम्हाला. मला पण आहे ना आता बघा इथून घेऊन जाणं, वजन आहे त्याचं, क्या म्हणजे त्याचं भाडं लागणार. इथून मी कुरेल करणार गावाला, गावाला गेलं तर कोण ना कोण घेईन किंवा गाडीमध्ये तर जाणार नाही. कोणी एखादी पिशवी उचलून उचलून घेऊन गेली तर मला झोप येणार नाही रातभर. तुम्हाला सांगू का, येताना मी 30 किलो मसाला घेऊन आली. बरं माझं सामान डिक्कीमध्ये टाकलं गाडीमध्ये, तसं काय काय होत नाही तसं, पण कुणाचं काय सांगता येणार. गलतीने माझी बॅग नेली कोणी उचलून तर मी काय करू, एक तर लोकांचे सगळ्यांचे पैसे घेतलेत, मसाल्याचं काम आहे, नेलं माझं एखादं पोतं उचलून. किती मसाला होता माहिती आहे का, 30 किलो काय खायचं काम आहे. भावानं विचार करा, मी कष्ट करणारी बाई आहे, मी फालतू फिरणारी बाई नाही एकदम. मी तुम्ही मला पहिल्यापासून बघितलं आहे, मी लोकांची धुनी भांडी केल्यात, लोकांचे कपडे धुल्यात, सगळं काम केलं आहे. आता जेवणाची कामं करते मी, पण ते आता करत नाही. कसं आहे माहिती आहे, आता पोरगं गावी आहे, माझी मी आई आहे, आईच्या हिशोबात तुम्ही मला बघचाल तर पोराकडं मला लक्ष द्यायला लागते, पोराला काय पाहिजे आणि काय नाही ते सगळं घ्यायला लागते, बरोबर आहे का नाही. आता यूट्यूबला मस्त मला पगार येतो, पण यूट्यूबला कधी $100 पण येत नाही आणि काहीच नाही. मग त्यापेक्षा काय त्याच्या जेव्हा अनुभव लागल्यापेक्षा हे स्वतःचा बिझनेस केला बरा आहे ना. हे आपल्या यूट्यूबला ताकद राहते, हे बघा हे बघा ते बघा असं आला आला तुमच्या आशीर्वादाने माझ्या आशीर्वादाने पगार आला तर चांगली बात आहे. नाही तर हे बिझनेस आपला कुठं जाणार आहे का? एकदा आपलं सगळं कस्टमर बनलं ना टेन्शन नाही आपल्याला, बरोबर आहे का. आता हे मुंबईला मी येणार, मग आता मी जाणार मग गावाला, एक 8 दिवस गावी राहणार, 8-10 दिवस गावी राहणार, 50-60 किलो मसाला बनवणार, मुंबईला लगेच मारणार घेणार. मुंबईला आल्यानंतर तुम्हाला लोकांना फोन करणार की भावांनो बोंबील पाहिजे असेल, गावाला पण घेऊन जाणार बोंबील विकायला थोडंसं. आणि मुंबईला येणार, मुंबईला येणार मी, मुंबईला म्हणेन की तुला चला, तुम्हाला जर मला भेटायचं असेल तर या माझ्या घरी, तुम्ही माझं घर पण बघा, त्या बहाण्याने मला भेटा पण, आणि चटणी भाकर काय माझ्या हातचं भेटेल ते खावा आपलं, आणि बोंबील मसाला हळद हे घेऊन तुम्ही जाऊ शकता. बघा भावांनो, एखादी जर व्यक्ती मराठी व्यक्ती आपली जर पुढं जात असेल त्याला सपोर्ट करत जावा, बरोबर आहे का नाही. कोणाच्या कामामध्ये अडथळा आणत जाऊ नका. तो एवढा मसाला महाग देते, ते एवढा सस्ता देतो, पण मसाल्यामध्ये बी क्वालिटी असते. मी मसाला सगळा बनवते ना, सगळं तुम्हाला दाखवते, मी कधी खोटं नाही बोलणार. आता ज्याची ज्याची मला ऑर्डर येईल त्याचा त्याचा मी मसाला बनवणार आणि सगळा मसाला पॅकिंग करून एकदमच मी 50 किलो नाही बनवणार. आता जवळजवळ मला एका बाईने 10 किलो ऑर्डर दिली, एका बाईने 5 किलो दिली, एका बाईने 2 किलो दिली, अशा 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 ऑर्डर आहेत. पण मी ज्याच्या ऑर्डर बघून तेवढी मिरची घेणार.
बरोबर आहे का नाही? आता जर मला 2 किलो बनवायचं तर 2 किलो मिरची घेणार मी. त्यात किती सामान लागते टाका, तुम्ही माहीत आहे ना. सामान काही कमी टाकत नाही बाबांनो. कसकस सगळं पॅकेटमधला माल घेते मी, असं रोड छापवाला माल घेत नाही मी. त्यातलं सगळं ते नीट करून आता मी भांडी घेते चांगली चांगली. कसं आहे का मोठी थाली आली, घाम्याला आलं, ते भाजायचं हे आलं, मोठे उलटानं आलं. हो का, तुम्हाला सांगते खोटं वाटत नाही काही चटका बसलेले आहेत मला काही इथं सगळं चटका बसलेलं जाऊ का इथं. हे बघा, आता तुम्हाला दिसत नाही तिथं. हो का, हे सगळं चटका बसलेले आहेत मला. हे महाग तिथं घरी मी चुलीवर बसते, चुली घ्यायला चांगलं सगळं सामान मला घ्यायला लागत. सगळं साफसफाईने करून मी सगळं चांगलं व्यवस्थित करेन. पोराला बघणं पण होईल, मसाला पण होईल, हे पण होईल. आता ह्याचा आलं का ह्याचा आलं काय करत नाही मी. मी फक्त बघते. मला बाहेरच्या लोकांची किती ऑर्डर येते बोंबलाची, बोंबलाची म्हणजे किती ऑर्डर येते तसं मी हे करेन. आणि जर तुम्हाला आहे ना बोंबीला हो का मी मसाला तर अलगच करणार. मी बोंबलाचं काम मी फक्त सुवर्णाला देणार विकायला. त्याचे पाकिटं बनवून मी घरामध्ये ठेवणार की कुणी पण येईन आणि आमच्या इथून बोंबील घेऊन जाईल. 50 रुपयाचं पाकिट, 100 रुपयाचं पाकिट असं मी सांगून ठेवून सुवर्णाला, म्हणजे हे घर बसल्या बसल्या ही सुवर्णा विकू शकते. आणि मसाला माझ्या घराकडे मी बनवणार, नो टेन्शन. एक नको दोन नको, माझी भाऊजाई पण खुश, मी बी खुश. का तर माझ्या भाऊजाईने माझ्या पोराला 2 वर्ष सांभाळलं. सकाळी का व्हायना मी तुम्ही होता का यूट्यूबच्या लाईव्हवर, कुकिंगच्या लाईव्हवर होता का तुम्ही बघा. मी माझ्या पोराला फोन लावला की यश तू काय करतो? तो मला काय नाही मम्मी, मी नाश्ता कोण चाललं. मी म्हणलं नाश्ता काय खाल्लं तू? तर मला मी चीज पराठा खाला. मी म्हणलं बापरे, मला मामीने बनवून दिला. मग विचार करा, ती बाई जर माझ्या पोराला चीज पराठा बनवून देते, ती शिकली माझ्याकडून बनवायला. मग विचार करा, त्याच्या बाईला मी जर एखादा थोडासा बिझनेस करून दिला तर काय गुन्हा आहे का सांगा. सुवर्णाला मी प्रत्येक महिन्याला म्हणजे इथून मी माल पाठवत जाईन पोस्टाला, तिथं माझ्या सुवर्णाला मी पॅकेटं बिकेटं बनवून देईन तिथं. माझी सुवर्णा म्हणा, तिची बी लहान लहान लेकरं आहेत. आता तिचं चॅनल मस्त मी खोलले, पण त्या पोरांना टाईम नाही व्हिडिओ टाकायला. पोरं शाळेत जातात, तरी पण मी त्यांच्या लाईव्ह जाते, त्यांचा व्हिडिओ टाकते. जाऊन दे त्यांना मदत म्हणून. हो का, कुणाला केल्याने काही कमी होत नसतं. आज तुम्ही का होईना मला लाईक केलं तर देव तुम्हाला, परमेश्वर तुम्हाला हमेशा काय ना काय तुमच्या लाईफमध्ये खुशी देईन. का तर गरजू व्यक्तीला तुम्ही मदत करताय. आज विचार करा भावांना, मी कष्टाने कमवलेली दौलत आहे माझी, हरामची नाही. तुम्हाला प्रत्येक प्रत्येक घराचा व्हिडिओ सांगणार, माझं घर कुठं आहे, का आहे, त्याची काय प्राईज आहे, काय नाही, हे सगळं तुम्हाला सांगणार. मी कधीही खोटं बोलणार नाही भावांनो. मी मेहनत करते आणि प्रत्येक आई आपल्या लेकरासाठी मेहनत करते. प्रत्येक आता माझ्या पोराला बाप नाही तर माझ्या लेकराने कोणाच्या तोंडाकडे मागायचं काय? आता त्या हिशोबाने मी माझ्या पोराला ॲपल फोन घेतला. मी माझ्यासाठी घ्यायला गेलती, पण माझं पोरगं मला मागत नव्हतं. पण माझा पोरगा त्या फोन करत गेला आणि बघत होता, असा तसा असा तसा फोन बघत होता. मग आला माझ्याकडं, त्याला काय वाटलं काय माहीत. मम्मी म्हणला मला फोन घेशील का गं?
फोन पाहिजे घे म्हणलं तुला, माझं नाव तुलाच घे. ए मम्मी सांग की खरं, मला खरंच बापू तुला घे म्हणलं, कारण की माझी खुशी या माझ्या पोरामध्ये आहे. म्हणून म्हटलं त्याला, म्हटलं घे. मी माझा फोन कॅन्सल केला आणि माझ्या पोराला मी फोन घेऊन दिला. माहिती आहे का, एक आईच करू शकते, कोणी नाही करू शकत. आईची माया कोणीच देऊ नाही शकत, बरोबर आहे का नाही? माझ्या पोराने लगेच घेतला. माझा पोरगा त्या दिवसापासून मला एवढं प्रेम करतो ना, खूप प्रेम करतो. मी मध्ये म्हटलं माझं पाय हे दुखतंय रे, यशी दुखते, हे दाबलं. मी गाडीनं पडली होती बारामतीमध्ये, मला ना अशी लचक भरली होती इथं हाताला, तरी माझ्या पोराने तेल लावून चोळलं. मग विचार करा. आणि स्वामीच्या कृपेने आपलं खूप चांगलं चालेल. स्वामीच्या कृपेने आपलं स्वामीचं नाव घेऊन मी सगळं जो काय करते स्वामीच्या नावाने करते. कारण का स्वामी म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आता चला भावानं, हे बोंबीलचा मी आता हे केलं आहे बघा. आता एवढं बोंबील आहेत, विचार करा तुम्ही. आणि हे बोंबील किती भारी आहेत बघा, तुम्ही बघू शकता. बोंबलाची क्वालिटी बघा. आता अंदाज दिसतोय जरा, या बोंबलाची क्वालिटी बघा, बघा बघू शकता. हे बघा कसं भारी वाटतंय का नाही सांगा, किती भारी वाटते बघा. हे किती रुपयाचं असतं मी मला सांगणार नाही तुम्हाला आता, कारण की मला बिझनेस करायचा आहे, माहिती आहे का. हे आणि महाग आहे बघा, हे मला महाग पडलं आहे तसं, पण बघायला गेलं मी कधी खोटं नाही बोलणार हो का. मी जर सगळंच मी हाय त्या किमतीला दिला मग मी काय खाणार तुम्ही सांगा. आता एवढंच किंमत, हे मी खोटं नाही बोलते, हे आपासाठी घेतलेलं आहेत बोंबील, आपाला लागतात बोंबील, तर आपा एवढा काय खाणार नाही, पण आहेच ना कोण आहेच ना. आता सुवर्णाच्या घरी द्यायला लागतात थोडंसं बोंबील. सुवर्ण पण तिचे आईबाप आहेत ना, तिचे पण तिचे आईबाप पण आपले आईबाप वेगळे आहेत का, ते आहे का नाही, बरोबर आहे का नाही. तिची बहीण आहे अजून, हां, तिने पण आम्हाला दिवाळी म्हणजे आता आमच्यात करायचं नव्हतं, तिने दिली ना. आता माझ्या पण माझ्या बहिणीचा जावाय आहे, त्याला पण थोडंसं द्यायला लागतात, चार चार का होईना बोंबील द्यायचं म्हणजे गावाला अशी असते हो सगळ्यांना, बरोबर आहे का ना. आता हा बिझनेस करायला गेल्यावर मग ती वाटायचं नसतं एकदम, बरोबर आहे का नाही. आता मी का होईना मसाला करते, मी खोटं नाही बोलणार भावांनो. एकच मिनिट भरती सगळं बोंबील, एकच मिनटं, मी कधी खोटं बोलणार नाही. मी त्या दिवशी मी गेली कोर्टमध्ये, मी बघा मी एखाद्याचं खरं ते खरं. त्या दिवशी माझ्या नंबर कार्य भाऊ तुम्हाला भेटली, तिला मी दाखवला मसाला, ती म्हटली मसाला खूप भारी आहे, म्हटली मला पण 1 किलो दे. तर त्यावेळेला माझ्याकडे जवळ मसाला नव्हता, हळद होती, तिला मी हळद दिली माझ्या नंबर कारीला. तुम्ही तिला विचारू शकता हळद कसली भारी आहे, हळद हातावर टाकली तर अशी पिवळी जर होती, हळद लय भारी आहे हळदीचा, हळदीचा नाद नका करू. आणि मसाला पण तिला मी देणार आहे. मी तिला म्हटलं मला पैसे पण नको, पण ती काय म्हणली नको नको बाई, तू तुझा बिझनेस करती तर आपल्या ओळखला ऐकलं त्यांना उधार कुणा काय देऊ नको असं, आणि वाटत बस नको, तू तुझं मोरत जा. तिला पण मी thank you so much बोलते, तिने माझ्याबद्दल चांगला विचार केला, तर मी एवढंच बोलते. ठीक आहे चल जाऊन दे, चांगली गोष्ट आहे, माझ्याबद्दल चांगलं बोललं, चांगलं हे केलं. आणि ती पण म्हणली मी तुला खूप सारे तुझे मसाले विकून देईन, तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही पण आपला का मी जर चांगला मसाला दिला तर तुम्ही तुम्ही खाचाल तर तुम्ही म्हणसाल की ना हो बाबा खरंच स्मिता ही बोंबील बोंबील खूप छान आहेत, मसाला खूप छान आहे. आता बघा खोटं नाही बोलत, हे मसाला बघा, एवढा भारी मसाला आहे ना, तुम्ही बघू शकता हे मसाला आणि खाऊन बघा. हळद पण एवढी भारी आहे ना, सांगायला नको. हे बघा, पॅकिंग आहे. हे बघा, आता बघायला गेलं ना, मी खोटं नाही बोलत. माझा खूप विचार चालला होता की मिशन घ्यायची, पण लगेच लगेच मी मिशन आणि गिरण बिरण काय घेणार नाही. तसं चाललं तर चालू द्या. आता कसं आहे माहिती आहे का, एकटी मी काय एवढं हँडल नाही करू शकत. ती डांक्या बसणं बिसणं माझ्या माझ्या बच्ची वाट नाही. तर चाललं आहे माझं हँडल करणं. तर भावानं मला असा प्लॅन आहे माझा, मुंबईला पण आपलं घर आहे आणि गावाला पण आपलं घर आहे. आता खूप लोक मला बोलतात, तू मुंबईला कधी जाणार आणि मुंबईला तर गावाला कधी जाणार? तर माझ्या भावांना, माझ्या सोन्यांना एकच सांगणं आहे माझं, माझा मुलगा गावी आहे, अजून 2-3 महिन्याचं कॉलेज बाकी आहे. तर कॉलेज संपल्यानंतर माझा मुलगा मुंबईला येईन, तर मी मुंबईलाच राहीन, येऊन जाऊन करीन. फक्त मसाला करण्यासाठी गावी जाईन आणि गावानं सुद्धा मी कुरेल करीन, गावानं सुद्धा कुरेल करीन. आणि हो का, माझं कसं आहे, माझा प्लॅन असा आहे की माझ्या पोरासाठी मला काय ना काय करून ठेवायला पाहिजे. माझ्या पोराला मी नाही देणार तर कोण देणार सांगा बरं. त्याच्यासाठी माझा जीव थुरू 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 होतोय. आता बघ, खूप लोक बोलतात, खूप लोक बोलतात की स्मिता हे घर नको विकू, ते नको करू, हे नको करू. तू प्लीज माझ्या भावानं असा मोडा नका घालत जाऊ. तुम्हाला माहीत नाही माझ्या लाईफमध्ये काय चाललं आहे काय नाही. मी काय गोष्टी नाही सांगत यूट्यूबला. माझं मुंबईला आहे घर, तिकडं छोटंसं घर आहे, त्या साईडला छोटंसं घर आहे चाळीमध्ये. तिथं पण माझं आज नाही तर उद्या मला फ्लॅट तिथं भेटेल. पण ते चाळीमध्ये छोटा आहे एरिया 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 हिसाबाने तिथं पैसे असतात. आता जसं काय लोक अंधेरी कॉम्प्लेक्स, ती लय भारी एरिया, तिथं लय पैसे लागतात, बरोबर आहे. आता हा एरिया माझा कमी दौलतमध्ये आहे, खोटं नाही बोलत मी तुम्हाला. हे एरियाच्या हिशोबाने पैसे असतात, पण एवढंच की माझं घर रोड टचिंगला आहे, तर हे घर माझं लगेच विकून जाईल. कुणा पण रोड घर कसं पाहिजे असतं, रोड टचिंगला. आता माझं मस्त वाटतंय की मी एक व्हिडिओ टाकाव, 2 दिवसात माझं घर विकून जाईल. पण मला भीती पण वाटते व्हिडिओ टाकल्यानंतर कोण कसं आहे कसं नाही, कुणाला घरी बोलवायचं कुणाला नाही. कारण बघा, घर घ्यायचं म्हणतं त्यांना घरी बोलवणं गरजेचं आहे, त्यांना दाखवणं तर गरजेचं आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी असं वाटतं की नको यूट्यूबला टाकाय, पण नंतर असं वाटतं की जाऊन दे बाई, विकून मोकळं होऊन डोक्याला ताप नको. आता बघा, माझा विचार आहे की हे घर विकून, हे दोन्ही घर विकून मुंबईमध्ये चांगल्या जाग्यावर, आता जसं पनवेल आहे, न्यू मुंबई आहे, कुठे ना कुठं आपण चांगलं घर घेऊ शकतो. आता माझं पोरगं मोठं झालं आहे, त्याची पण आता उद्या म्हणजे फॅमिली होईल, तर मी मग हे करू शकतो, माझं घर होणार की हे घर आहे आणि एक इथं एक तिथं एक इथं एक तिथं, हे सगळं मी नाही करू शकत. मी आता ह्या घराचं काम करायचं आहे, त्या घराचं काम करायचं आहे, गावाच्या घराचं काम करायचं आहे, मी कुठं कुठं लक्ष देणार तुम्ही सांगा? का चॅनल का लक्ष देऊ तुम्ही सांगा भावांना? मी माझा पण जीव आहे की, माझा पण जीव आहे. तुम्ही माझ्या जागा 2 मिनटं थांबा आणि तुम्ही विचार करा की मी मी कसं विचार करू, म्हणजे मी कसं हँडल करू. म्हणून मी तुम्हाला सांगते, हे मला दोन्ही पण घरं विकायचे आहेत आणि एक मोठं चांगलं घर घेईन, बेडरूमवालं, जसं पनवेल साईट म्हण, वाशी साईट म्हण किंवा बारामती साईट म्हण किंवा पुणे एरियामध्ये घेऊ, पण चांगल्या जागेवरच मी घेईन. माझ्या पोराचं फ्युचर मी बघीन. आज मी एवढं केलं, कष्टाने उभा केलं. मी तुम्हाला सांगू का, खोटं नाही बोलत.
माझं फंड बिशी हे सगळं होतं. पण ह्या 2 वर्षामध्ये मला कोणाची नजर लागली मला नाही माहिती. माझं सगळं होतं ते नव्हतं नव्हतं झालं की झालं, पण मला पुन्हा उभं राहायचं आहे. पुन्हा थाटामाटात उभा राहून मला छोटा ताटामाटात मला सगळं करायचं आहे. बरोबर आहे का नाही? कसं असतं, आता एखादी गाडी घेतो आपण आणि गाडी कोणी तर ठोकल्यानंतर त्या गाडीला आपलं मन एकदम नाराज होतं. तिला काय एवढा खर्च केला गाडीसाठी आणि गाडीच असली आपली ठोकली म्हणजे गाडीच आपली मोरली असं होतं. पण तरीसुद्धा आपण त्या गाडीला फेकून देत नसतो. ती गाडी परत पण आपण ती गाडी बनवतो चांगली आणि तिला पुन्हा एकदा एकदम तिला नवीन तयार करतो. तशी मी झाली बघा. पुन्हा मी उभा राहणार आणि पुन्हा हे सगळं करून दाखवणार. हे मत आहे आपल्याकडं, करणार. तुम्ही साथ द्या फक्त भावांनो. जर आपली मराठी व्यक्ती मुलं जात असेल ना, तिला सपोर्ट करा. अरे नवरा नाही रे मला, फालतू धंदा तर करत नाही मी, पोरासाठी करते मी. माझं काय, माझ्या जिंदगीमध्ये काय मी बघितलं तुम्ही सांगा. आणि माझ्या पोराने किती दुःख काढलं असेल तुम्ही सांगा. हां, अरे मी हसून खेळून राहते. आज एवढ्या लोकांना मी मसाला देणं खायचं काम आहे काय? इथं जा तिथं जा, इथं जा तिथं जा, वजन उचल, हे उचल, ती उचल. हां, मी राहत होती कशी कशी ना, आता झाली कशी? मला प्रत्येक कस्टमर बोलते, अगं स्मिता तू कशी झाली गं, तू किती वंगाळ झाली गं, तू कशी दिसायला लागली गं. आता मी जर दिसण्यावरच जात बसली, मी जर अंगाला बघत बसली तर पैसा कसा कमवू? लेकरासाठीचं माझा जीव तुळतुळ होतो. माझ्या नवऱ्याकडचा मला रुपया नाही भेटला. माझ्या लेकराला मी काय ना काय पाहिजे ना हो. त्यांनी कुणाच्या तोंडाला मागायचं? आता उद्या का त्यांनी मला त्याशी फोन मागितला, मी माझ्याकडे होतं म्हणून त्यांनी दिलं. त्याला 2 वर्षात त्याला काय नसेल मागितलं, त्याला पाहिजे नसेल, त्यांनी कोणाला मागितलं असेल? मामा त्याची पोरं बघन का माझं माझं पोरगं बघन? बरोबर. तरी पण माझ्या भावाने, माझ्या भाऊजाने माझ्या पोराला सांभाळलं, त्याच्यासाठी पण मी धन्यवाद बोलते, thank you so much बोलते. भगवानाला कोटी कोटी धन्यवाद बोलते. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. आता मी बाहेर आल्यानंतर सुद्धा सगळे लोक बोलली, तुम्ही गणपतीच नाही बसवला, तुम्ही गणपतीच नाही बसवला. पण गणपती म्हटलं बाबा मला होणार की घर नाही पाहिजे, आता वन बेडचं घर पाहिजे मला, पण सगळं मेहनत करून घेईन मी. म्हणून माझं एक दोन्ही घर पटकन विकून दे आणि लवकर मी नव्या घरी जावावं आणि आपला बिझनेस पण चांगला चालावं. एवढं बरं नसताना सुद्धा मी मेडिकलमधली सुद्धा गोळी तर आणली नाही मला साधं खायला. का नको जाऊन दे, कुठं खर्च करत बसू. एवढी खाणार पिणारी बाई मी. तुम्हाला सांग, तुम्ही बघितले पोराला घेऊन मी खायची प्यायची. आता पोरगं नाही तर मला काही खाऊ वाटत नाही. तिकडं पोरगं मी इकडं. विचार करा भावांनो, कुठं पाव खाते, कुठं हे खाते, पोट भरायचा मतलब असतो माझा एकदा. बरोबर आहे का नाही? चला भावानं, काही चुकलं असेल तर माफी असावी. आणि सगळ्यांनी माझ्याकडून मसाला बुक करा, हळद बुक करा, काय सुकट बोंबील आहे त्याचा पण मी तुम्हाला भाव सांगेन, नक्की सांगेन. तर तुम्ही मला ना बिना मतलबचं कॉल करत जाऊ नका भावानो, आणि बिना मतलबचं मेसेज करत जाऊ नका. कारण खरं सांगू का, जे लोक घेतात ना त्यांना पण म्हणजे मला हे होतं एकदम.
आणि मला असं लालच नका देत जाऊ. खूप लोक असे आहेत बघा की लालच देतात, मला हे घ्यायचं आहे, मला ते घ्यायचं आहे, बोलायचं नाट बोलण्याचा बहाण्यासाठी खोटं बोलताय. अरे असं नका करू रे, कुणाच्या भावनासंग खेळू नका रे. मी तुम्हाला सांगा, मी किती बिझी आहे. मी आज लोकांच्या घरोघरी जाऊन मसाला देते, मी किती वैतागत असेल. त्याच्यानंतर तुम्ही मला लालच देता, हॅलो मला ना मसाला घ्यायचा आहे, कसा किलो आहे? हां ताई मी तुझ्या टिकटॉकपासून फॅन आहे, माहिती आहे मला तुम्ही माझे सगळे फॅन आहे, पण असं खोटं बोलून माझ्या संग बोलू नका. तुम्ही माझ्या भावनासंग खेळू नका. तुमच्यामुळे मी दुसऱ्याचं माझा जे घेणारे लोक ते साईडला राहतात, माहिती आहे खोटं. एक दिवस मी तुमच्यासाठी देते ना, एक दिवस तुमच्यासाठी देते, तो दिवस मी ठरवीन कोणता दिवस तुम्ही मला फोन करा, त्या दिवशी मला फोन यायला पाहिजे तुमचा बोलायचं असेल तर. नाही तर तुम्ही मला भेटाय बोलवा, तुमच्या घरी येते मी. तुम्ही मला मसाला घेऊन बोलवा, मसाला घ्या माझ्याकडनं, बुकिंग करा, तुमच्या घरी येते मी. नाही आलं तर तुमच्या टांगं खालनं जाईन मी, माहिती आहे का. मी खोटं नाही बोलणार, जे बोलते ते करून दाखवते, माहिती आहे. पण असं खोटं बोलून मला फोन नका करत जाऊ दे प्लीज, माझ्या भावना सांगा नका करू. आणि खूप लोक आहेत, मी काही लोकांचं मला माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, पण मी तसलं ती रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग तसलं कोणा मला आवडत नाही, मला कोणाचं रेकॉर्डिंग करणं आणि ते वाजवत बसायचं. पण खूप लोक आहेत फोन करतात, ही अशी म्हणली ती तशी म्हणली. मला एकच त्यांना मी सांगितलं, मला ही फालतूगिरी करायची नाही माझ्यापाशी म्हटलं, कामाचं पुरतं बोलायचं म्हणलं. काही लोकांना मी खूप ओरडली, त्यांना म्हटलं ए कामापुरतं बोल म्हटलं, फालतूगिरी नाही करायचं म्हटलं. मी अशी डायरेक्ट बोलली. हां, मग काही लोक म्हणजे हं हं लागली भांडायला मला फोनवर. अरे तुमचं जर रेकॉर्डिंग मी टाकलं त्या नंबर सकट तर तुमची किती इज्जत जाईल. हां, म्हणजे तुम्ही मला उंगल्या करताय फोनमध्ये येऊन, पण मी तुमच्या ना झाशामध्ये येणारी बाई नाही. आणि मला आता फालतूगिरी नाही काय जायची. मला एकच मार्ग का निवडायचा आहे, माझ्या कामाकडं लक्ष. मला या फालतू लोकांकडे लक्ष नाही द्यायचं, मला माझं कामाकडं लक्ष, एकच लक्ष, माझ्या कामाकडं लक्ष, बरोबर आहे का? आणि खूप लोक चांगले आहेत माझ्या लाईफमध्ये, खूप लोकांनी मला प्रेम केलं, खूप लोक आहेत माझ्या जीवनामध्ये त्यांना खुश ठेवण्यासाठी खूप खूप. आणि हां, अजून लोक खूप लोक बोलतात दादाकडे नाही गेली आणि दादाकडे गेली नाही आणि दादा तुला भेटला का आणि दादाचा व्हिडिओच नाही का. तो वकील आहे. पहिली गोष्ट, अमित कटारे माझे वकील आहेत. बिना मतलबचा मी दादाला भेटत नाही, बिना मतलबचं दादाच्या घरी मी जात नाही. काम असेल तर जायला पण मजा असते. आणि 17 वेळा लोकांच्या घरी जायचं चांगलं वाटत नाही. भलं ते माझं भाव आहेत, भले ते माझे भाव आहेत, पण भावानी आणि बहिणीचं नातं हमेशा टिकणार आणि हमेशा राहणार, कधीही तुटणार नाही. कळलं? दादाला मी खूप प्रेम करते, दादा पण मला खूप प्रेम करतो. त्यांची मी बहीण आहे आणि दादा पण माझा भाऊ आहे. त्यांची लहान लहान मुलं सुद्धा मला विसरली नाहीत. काल सकाळी मी, आज सकाळी मी लाईव्हवर गेली होती कुकिंगच्या चॅनलवर. मी वहिनीला कॉल लावला, व्हिडिओ कॉलिंग. दादाची पोरगी माझ्या संग फोनवर बघती, आतू आतू ती पोरगी करते मला. विचार करा तुम्ही, मग ती लहान पोरगी मला विसरू नाही शकली, मग मोठी लोकं कशी विचारतात मला, तुम्ही सांगा. तेव्हा मला ना कमेंट करताना विचारू नका की दादा कुठे गेला, दादाकडे गेली का. आता मला उद्या पनवेलला जायचं आहे, तर तुम्ही हे नका बोलू तुम्ही दादाकडे का नाही गेला आणि पनवेलाच गेला आणि तुम्ही दादाकडे नाही गेला. बिना मतलबचं कोणाच्या घरी जायला मला आवडत नाही आणि कोणाला त्रास द्यायला मला पण आवडत नाही, बरोबर आहे का नाही? तर मी जास्त कोण दादाच्या घरी जात नाही. काम असेल त्यांचं काय काम असेल ते मला बोलवते, माझं काय काम असेल तर मी स्वतःहून जाईन, त्यात कसलंही नाही. आणि आता बघायला गेलं ना तर मी माझ्या हिशोबाने त्यांच्या घरी जाईन. मी तुम्हाला सांगून माझं काय काम आहे काय नाही हे मी सांगत बसणार, ते यूट्यूबला सांगायचं नाही. पुन्हा मला ते दिवस माझ्या लाईफमध्ये आणायचे नाहीत. मला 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 पुढे जायचे, मागं डोकवायचं नाही. तेव्हा दादाबद्दल मला काही विचारत जाऊ नका. जर तुम्हाला माझ्या केसबद्दल जाणायचं असेल तर दादा माझे वकील आहेत, तुम्ही त्यांना कॉल करा, ठीक आहे. तुम्हाला नंबर नसेल तर मी तुम्हाला नंबर पण देते दादाचा. दादाला विचारा की स्मितावर कोणती केस आहे, का आहे काय नाही, हे सगळं तुम्ही त्यांना विचारा. माझ्या लाईव्हवर येऊन पण मला विचारायचं नाही. रात गई बात गई, ठीक आहे. मोहरं जायचं बघायचं आहे मला, मला लाईफमध्ये मोहरं जायचं आहे, मागं नाही जायचं मला. मी हाती माझी बराबरी करू नाही शकणार. कमेंट करणे असत ना ते फेक आयडिया घेऊन येणाऱ्यांना, त्यांना एकच सांगणं आहे, तुम्ही फक्त तुम्ही फेक आयडिया बनवत राहा, हेच तुमचे संस्कार आहेत. बघा मी पाचवी नापास असूनसुद्धा मी चांगले विचार करते, तुम्ही पण चांगला विचार करा, तुम्ही पण मोरत जावा. हे फेक आयडिया बनवायच्या, हे अशी म्हणले हे तशी म्हणले, मी फक्त फेक आयडियावाल्याला बोलते, जे फेक आयडिया बनवते त्यांना बोलते, बाकीच्यांना मी कोणाला काही बोलत नाही, काहीच नाही. आणि फेक आयडिया काय काय खूप चांगल्या पण आहेत, ते मला खूप चांगल्या कमेंट पण करतात. पण त्यांना एकच सांगणं आहे, माझ्या लाईव्हवर आल्यानंतर कोणी कोणाला भांडू नका, नाही तर येत जाऊ नका भांडणारे लोक, बरोबर आहे का नाही? चला भावांना काही चुकलं असेल तर माफी असावी. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. बाय. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा हे बोंबील किती रुपयाचं असते, आणि मसाला घ्यायचा असेल तर मी पोस्टरला मी नंबर टाकते, मला व्हॉट्सअप मेसेज करा. फोन पण मी चालू करेन आता, पण इन्कमिंग आउटगोइंग मी बंद केले, पण मी चालू नक्की करेन, ठीक आहे. तर काही चुकलं असेल तर माफी असावी. Bye bye, love you.